Madhuri Dixit निवडणूक लढणार असल्याची शक्यता आहे. माधुरी राजकारण नको म्हणतीये. बॉलिवूडची लोकप्रिय अभिनेत्री माधुरी आहे. माधुरीनं आपल्या अभिनयासह नृत्य आणि सौंदर्यानं एकीकडे चाहत्यांना वेड लावलं असलं तरी आता माधुरी दीक्षित निवडणूक लढणार का असा सवालही उपस्थित होतोय. zee 24 तासवर माधुरी दीक्षितनं एक मोठा खुलासा केलाय.
मध्ये अचानक चर्चा होत्या की म्हणजे ठीक आहे, माधुरी फिल्म इंडस्ट्रीत पॉप्युलर आहे, तिने आता नवीन प्रोडक्शन केलं आहे, ती बरंच काही करते आणि साहजिक आहे, इतकं पॉप्युलॅरिटी असल्यानंतर मग राजकारणी, अरे आमदार खासदार व्हा, निवडणुकीला उभे राहा, <laughs> तर राजकारणात यायचा विचार आहे काही?
नाही, अजिबात नाही. दर इलेक्शनच्या आधी मला कुठेतरी उभं करतात ती लोक इलेक्शनसाठी, पण नाही, कारण I don't think it's my cup of tea.
I think शेवटी आपण सगळ्यांना सपोर्ट करतो आणि न्यूट्रल वागतो.
मला हो.
पण काय आहे, <clears throat> कोणानी चांगलं काम केलं तर त्यांना सपोर्ट करायला पाहिजे ना.
बरोबर.
तर पण आम्हाला त्याच्यात शिरून हेच नाही आहे.